रिॲक्शन असते ती त्वरित, इन्स्टंटेनियस, त्या क्षणी मी बोलून टाकते. आपण म्हणतो ना, हा माणूस फटकळ आहे खूप, पटकन बोलून टाकतो, पटकन बोलून मोकळा होतो. त्याच्या मनात काही नसतं पण बोलून मोकळा होतो. मनात नसलं तरी समोरच्याच्या मनावर त्याचा काय परिणाम होतो हे आपण लक्षात घेत नाही, हो की नाही? तर त्याच्यामुळे आपण आपल्याला रिॲक्शन नाही द्यायची, आपल्याला रिस्पॉन्स द्यायचा आहे की जो आपण पूर्ण विचारांती सगळं विचार करून आपण समोरच्याला न दुखावता एखादी गोष्ट मांडू शकतो, सांगू शकतो. हा एक भाग झाला. तर रिॲक्शन पोस्टपोनमेंट म्हणजे ही गोष्ट कशी आहे, ही आपण राग आला की लगेच करू शकतो, हो की नाही? याच्यासाठी खूप काही ट्रेनिंग, खूप प्रॅक्टिस लागत नाही. दुसरा भाग असा आहे की रागावर नियंत्रण जेव्हा आपल्याला मिळवायचं आहे तेव्हा एखादं थॉट जर्नलिंग पण तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला साधारण आठवड्याभरात, 2 आठवड्यात अशा घटना ज्या घडल्या असतील जेव्हा आपल्याला खूप तीव्र राग आलाय किंवा आपला रिस्पॉन्स असा झालाय की आपण नंतर विचार केला तर म्हणलं अरे खूप जास्त आपण बोलून गेलो, असं नको करायला पाहिजे होतं, किंवा एखाद्याला कधी कधी हात उचलला जातो. <coughs> अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा त्या गोष्टी लिहून काढणं महत्वाचं आहे. आणि त्याला आपण थॉट जर्नलिंग म्हणतो की मी एवढा जेव्हा राग मला आला तेव्हा कारण काय होतं नेमकं, किती टोकाचा राग होता आणि त्यावेळेला विचार नेमके माझ्या मनात काय आले, हे विचार नोंदवणं खूप महत्वाचं असतं. त्यात खूप च ची वाक्य आहेत का, असं च व्हायला पाहिजे, तसं च व्हायला पाहिजे. जेव्हा च ची वाक्य खूप असतात, चच्या खाली 3 रेघा, <laughs> त्यावेळेला तसं जर घडलं नाही, आपल्या मनाविरुद्ध जर गोष्ट घडली तर आपला राग टोकाचा असतो. या उलट आपण थोडासे आपले विचार जर लवचिक बनवले, म्हणजे काय की मी जसं म्हटलं की ठीक आहे, मला ही गोष्ट मला हवी होती, माझी इच्छा होती, इच्छा पूर्ण नाही झाली तर आपल्याला तेवढा राग येत नाही.
सोडून दे.
पण आपण जेव्हा it is a demand की हे असंच व्हायला पाहिजे, आग्रह असतो, तेव्हा त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो.